प्रत्यक्षात आमचा आता मंगेश भाऊंना यासाठी पाठिंबा आहे की आमच्या तालुक्याच्या ज्या काही बऱ्याचशा योजना आहे तर त्या योजनापासून आम्ही वंचित आहे कारण फुलंब्री तालुक्यामध्ये बघितलं तर ता विहिरी सगळ्या मंजूर झाल्या आणि आमच्या भोकरदन असो किंवा जाप्रवाद असो आमच्याकडे का विहिरी होत नाही शासकीय लाभ शासकी आम्हाला भेटत नाही आणि जर विहिरी घ्यायची असेल तर आम्हाला मागे पण विहिरी आल्या होत्या पण पन्नास पन्नास हजार रुपये द्यावे लागले गावातून तीन तीन चार चार विहिरी झाले तर पन्नास जाले जाले जा जा। पन्नास हजार रुपये घेतले आमच्याकडे ते विहिरीज झाल्याने म्हणून सनी आम्हाला असं वाटतंय की आमच्या योजना कुठं जात्या प्रत्येक वेळेस अनुदान असलं तर पहिलं संभाजीनगर लागू उदर येतं पण जालन्याला आम्हाला येत नाही बऱ्याचशा गोष्टी आतात की गोटे आले आहेत आपल्याकडे पण गोटे आले तर पंधरा हजाराच्या खाली आम्हाला गोटा भेटत नाही जर पंधरा हजार दिले नाही तर गोटाच येत नाही कुठेतरी अधिकारी खालचे जे अधिकारी ते नीट काम करत नाही आमच्याकडे कारण सरपंच असला तो पैसे मागतो तो सांगतो की बिडेओ पैसे घेतात सरळ सरळ उघड उघड आमच्या भोकरदांमध्ये बिगर पैशाची एकही योजना आम्हाला येत नाही आणि जर योजना आम्हाला जर सत्तर हजाराची योजना जर पंधरा वीस हजार जात असेल तर आमच्या हातात येतं काय अशा योजना आम्हाला नकोय ना, ना। दादा आम्ही म्हणजे एकच माणूस नसेल ना किंवा अधिकाऱ्याला विचारत नसल प्रत्येक गावाचा सरपंच विचारत असेल तर हा पैसा कुठं जातो ते त्यांनी विचारलं पाहिजे कारण ते दादा आमचे सन्माननीय खासदार आहे त्यांच्यापर्यंत अगदी तर विषय गेलेलाच असावा ना की बाबा हे पैसे कशाला लागते कोणीतरी गावचा स्थानिक पातळीवरचा कोणीतरी सरपंच विचारत असेल व्हिडिओला समजा की हे पैसे कोण घेतं किंवा दादाला सांगायला पाहिजे होते यांनी की बाबा हे पैसे जातात कुठं मुळीच पोहोचत नाही काय होतं की बाबा प्रत्येक अधिकारी जर आपल्याला कोणतंही काम जर पहिले सँक्शन करायचं मंजुरी करायचं तर त्याला पंधरा वीस हजार रुपये जर नुसतं गोठ्याला लागत असतील तर त्याचा एकूण मूळ किंमत किती जर सुरुवातीला मंजूर करायला पंधरा वीस हजार पुन्हा बिल द्यायच्या वेळेस आपले प्रत्येक बिल द्यायच्या वेळेस कोणी दोन हजार मागतं कोणी तीन हजार मागतं कोणी फोटो काढायचं मागतं ही योजना आमच्यापर्यंत पोहोचतच नाही आहे ना आणि या सरकारी अशा योजना जर आम्हाला भेटत असेल तर शेतकरी कधी मोठा होणार नुसतं नावालाच योजना नामधारी योजना आम्हाला नको आहे ना या मतपेटीतून नक्कीच होणार कारण आमच्याकडे आता शंभर टक्के मतपेटीतून बदल होणार आहे कारण शेतकरी हा बोलून दाखवत नसतो करून दाखवत असतो आणि आम्हाला एक यावेळेस तरी आम्हाला एक युवक कारण त्यांनी त्यांच्या तालुक्यामध्ये बरेच आवाज उठाले प्रत्येक कामाला स्वतःच गाव बघा तुम्ही कोणता तरी एक जरी की त्यांची सत्ता नसेल पण शेवटी धाक आहे प्रत्येकावर कारण त्यांचे आंदोलन किंवा त्यांचे कामं असे तत्पर आहे की ते स समोरच्या म्हणजे अधिकाऱ्याला असा घाम पडतात की ते कामच करावं का लागतं आणि असाच एक तरुण तडाफार आम्हाला खासदार संसदेस पाठवायचा आहे म्हणून विकासाच्या मुद्द्यावरच आम्हाला खासदार बनवायचं आहे त्यांना मग आणि आमच्याकडे जे समजा की लोकांच्या समस्या आहे आमचे खासदार मुळीच येत नाही आमच्याकडं त्यासाठी आम्हाला दादांनी एकच विनंती करणं आहे की आम्हाला एक जनता दरबाराचं तुम्ही एक आश्वासन द्या किंवा आम्हाला एक प्रत्येक तालुक्यासाठी एक जनता दरबार म्हणून आम्हाला एक काहीतरी असा तुमचा शब्द द्या की आम्ही आमच्या समस्या तत्पर तुमच्यापर्यंत पोहोचू शकाल आठ दिवसात नाही पंधरा दिवसात नाही पण महिन्याभरात तरी तुमच्या आम म्हणजे आमच्या ज्या समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचाल आणि तुम्ही पो ते संसदेत नक्की मांडाल अशी एवढी एक अपेक्षा आहे आमची निवडणूक काळात समजा का आश्वासनं दिली जातात गेलं की जाता। आ, ते आश्वासनाकडे बघितलं जात काय होतात ज्यांच्याकडं पैसा किंवा भरभक्कम म्हणजे हे झालेलं आहे ते नाही बघणार पण एक आमचा एक असा लाडका उमेदवार आहे की ते आमच्याकडे नक्कीच आम्हा म्हणजे लक्ष करतील आणि आमच्या प्रत्येक समस्या सोडवतील अशा आमच्याकडून शंभर टक्के अपेक्षा आहे कारण त्यांचं म्हणजे असं स्टंट वगैरे काही नसतो पण त्यांनी जे माग म्हणताय ना गाडी जाळी द स्टँड नाही तो एक त्यांचा म्हणजे विरोध म्हणजे काय म्हणतो आपण निषेध होता स्वतःचा जर मला कोणत्याही गोष्टीचा समाजासाठी जर अन्याय होत असेल तर मला माझा राग आला तर मी माझं काही करू शकतो समजा उदाहरणार्थ एखाद्या लोक काही गोष्टीमुळे आत्महत्या करता किंवा स्वतःला जाळून घेणं असेल मी माझे कपडे फाडन मला निषेध देतो माझा आणि समाजावर एवढा मोठा घात झाला असेल तर स्वतःची गाडी जाळणं म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही आहे ना व्यवस्थेच्या विरोधात बंद आहे कारण एवढं जर आपल्या म्हणजे माता मावल्या असतील आपले सर्वसाधारण युवक असतील हे असतील शांततेच्या म्हणजे शांततेत बसलेले होते आणि त्यांचं काय त्यांचं काहीच काम नव्हतं आहे म्हणजे त्यांनी जे आंदोलन होतं ते शांततेच्या मार्गाने होतं ना कारण लाठी काठी मारून सनी एवढं काही करण्याचं कारण नव्हतं म्हणून सनी मंगीत झालं तर त्याचा राग आला किंवा मनामध्ये त्यांच्या हे झालं किंवा आपल्या समाजाच्या विरोधात यांनी खूप मोठं हे केलं म्हणून त्यांनी स्वतःची गाडी झाली स्टँड वगैरे काही नसतो यात कितीचे लीड नाही ते बरोबर मंगेश दादा कमीत कमी तीन लाखाच्या लीड ना आमची तर अपेक्षा आहे आणि गोरगरीब जनतेचा सगळा आशीर्वाद त्यांच्या पाठी मागे बघू आम्हाला विजय तर नक्कीच आहे आमचं पण लीड जे, जे येईल ते मंगेश पाठी मागे फक्त तरुण आहेत का सगळ्याच वयोगटातले सौर वयोगटातील आहे आणि सगळ्या जाती धर्मातले लोक आहेत आता काय झालं जाती धर्म हा करून जमत नाही आणि ते स्वतः करत पण नाही सगळ्याच जातींना म्हणजे प्रत्येक समाजामध्ये नुसतं जातीवाद करून नाही असतो कारण आपल्या जिल्ह्याचा विकास आपल्याला हवा आहे म्हणून आपल्याला जातीवाद करायचा नाही आणि तेच कधीच जातीवादी नाहीत पहिल्यापासून त्यांनी आंदोलन केलं असेल मुस्लिम समाजाचं आंदोलन असं किंवा धनगर समाजाचं आंदोलन अठरा बगड जातींचं आंदोलन असेल ते प्रत्येकाचे सहभागी होते गोरगरीब कोणताही माणूस त्यांच्यापर्यंत समस्या घेऊन जातो की दादा आमचं हे काम आणलेलं आहे ते तत्पर तेच काम लक्षात घेऊन सने त्यांच्या सगळ्यांना ते पाठिंबा देतात म्हणूनच नाही आम्हाला खासदार आमचे मंगेश दादाच पाहिजे विकासाच्या मुद्द्यावर आणि तरुण एक युवक आज जरी आमच्यापर्यंत त्यांची कामं कमी दिसली असतील कारण एक छोटासा सरपंच आहे आजपर्यंत त्यांच्यापर्यंत काही ताकद नाही आहे पण ते उद्या संसदेत गेल्यानंतर मुळे मुळीच ते आमच्यासाठी सर्वांपर्यंत पोहोचतील आता त्यांचं मुळात सही एक सरपंच काय करू शकतो इतके चालू आमच्याकडे जवळ सात ते आठ तालुके आपल्या आता समजा लोकसभेमध्ये तर ते मुळीच सर्वांपर्यंत पोचले नसतील पण आता नक्कीच ते सगळ्यांसाठी काम करतील एवढी आम्हाला अपेक्षा आहे शेतकऱ्याला तसं काही नसतं पैसा हा काही सर्वस्व नसतं पैसा आमच्याकडे मुळीच नसेल पण आमच्याकडे शेतकरी वर्ग किंवा अठरा पकड जातीच्या जा सगळ्यांनी एकत्र येऊन कारण पंचवीस वर्षामध्ये सत्य झालेलं आहे त्यांनी काहीच आमच्याकडे विकास केलेला नाही ना घरात बसून हा विकास होत नसतो त्यासाठी जावं लागतं जनतेत आणि बांधावरच जावं लागतं शेतकऱ्यांच्या त्याविषयीच त्यांना समस्या सोडवता येत